राज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिलांचा पुनर्विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या सोहळ्यामध्ये दहा जोडपी विवाहबद्ध झाली आहेत पुनर्विवाह करणाऱ्या जोडप्यांची मोठ्या थाटामाटात आणि वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढण्यात आली अगदी पहिल्या विवाहाप्रमाणे सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले विवाहबद्ध झालेल्या दहा जोडप्यांना संसार सा। उपयोगी साहित्य आणि पाच लाख रुपयांचा विमा कवच देखील देण्यात आले यावेळी विवाहबद्ध झालेल्या जोडप्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता मला माच माणूस म्हणजे सत्यशोधक पद्धतीने हे लग्न तोडून लावून दिलं त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप आभारी आहे खूप चांगलं वाटलं जी पद्धत आहे ती एक नवीन पद्धत आहे आणि पुनर्विवाह लावून द्यायचा मी गडफोडी दे माझी पहिली मी गडफोडी करून आलेलं आहे तर त्या हिशोबाने मी एकटा होतो आणि मला मानस फाउंडेशनने यांना शोधून दिलं आणि त्या पद्धतीने मग आम्ही एकत्र आलो आणि हा अचूक जीवन पार पाडलेला आहे विधवा घटस्फोटीत परितक्ता अशा एकल महिलांना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी त्यांचा पुनर्विवाह व्हावा या महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा त्यांना विविध शासकीय योजना लाभ मिळाव्या यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून बुलढाण्यातील प्राध्यापक दत्तात्रय लहाणे यांच्या संकल्पनेतून माणस फाउंडेशनच्या माध्यमातून एक चळवळ राबवली जात आहे माणस फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत नव्वदपेक्षा अधिक विधवा महिलांचे पुनर्विवाह लावले गेले आहेत तर शंभर पेक्षा अधिक एकल महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आलेला आहे मानस फाउंडेशनने एकल महिलांच्या बाबतीत सुरू केलेली ही चळवळ आता लोक चळवळ होताना दिसत आहे आणि हीच विधवा घटस्फोटीत परितक्ता महिलांच्या बाबतीत परिवर्तनाची नांदी म्हणावी लागेल सर आज एकल महिलांचा विवाह या ठिकाणी पार पडलेला आहे कशा माध्यमातून हा विवाह या ठिकाणी पार पडला किती जोडप्यांचा विवाह पार पडला आज आम्ही मानस फाउंडेशनच्या वतीनं व्हीकल महिला पुनर्विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज दहा जोडपे या ठिकाणी पुनर्विवाह त्यांचा झालेला आहे आणि या दहा जोडप्यांचं वैशिष्ट्य असे आहे की यामधले चार जोडपे हे घटस्फोटीत आहेत दोन जोडपे जे आहेत त्या विधवा महिलांचे आहेत एक परितक्त आहे एक अपंग महिला आहे यामध्ये सुद्धा आंतरजातीय विवाहसुद्धा यामध्ये आहेत म्हणजे या ठिकाणी आंतरजातीय विवाह घडून आणला या ठिकाणी अपंगाचा विवाह घडून आणला या ठिकाणी ज्यांचं वय पन्नास वर्षापेक्षा जास्त झालं आहे अशा लोकांचासुद्धा या ठिकाणी विवाह घडून आणला आणि एक चांगलं त्यांच्यामध्ये ज्या विधवा घटस्फोटीत परितक्ता महिलांना त्यांचं जीवन अगदी नरकासारखं झालेलं असतं या सातत्यानं अपमान त्यांना होत असतो त्या अपमान तो त्यांना समाजामध्ये चांगलं मानाचं चा स्थान मिळावं आणि या सामाजिक या या ज्या पुनर्विवाहाला आहे याला सामाजिक प्रतिष्ठा मिळावी हा उद्देश ठेवून निश्चितपणे आम्ही हा विवाह या ठिकाणी घडून आणला आणि सांगायला आनंद होतो की सत्यशोधक पद्धतीनं हा विवाह केला गेला अनेक लोकांनी यासाठी मदत सुद्धा केली आणि चांगल्या पद्धतीने हा विवाह संपन्न बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केला नसेल तर आता जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य